मित्र हो, आपल्याला दुष्काळ निधी मिळण्यासाठी लाभार्थी शेतकरी बांधवांची के वाय सी करायची आहे. एखादा लाभार्थी आपल्या दुकानापर्यंत येऊ शकत नाही किंवा आपल्या महाई सेवा केंद्रापर्यंत येऊ शकत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये त्या लाभार्थ्याची दुष्काळ निधी मिळण्यासाठी के वाय सी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र, पहिले आपली जी काही साईट आहे के वाय सी करण्याची ती ओपन करायची. त्यानंतर व्ही के नंबर जो आहे तो व्ही के नंबर येथे टाकायचा. सर्चमध्ये जायचं. सर्चमध्ये गेल्यानंतर बघा, ज्या लाभार्थी शेतकऱ्याचं नाव इथे आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर नो ग्रेव्हन्स हे ऑप्शन निवडून आधार ई के वाय सी, त्यानंतर e K Y C not possible, I have read आणि इथे जे काही केंद्रचालक आहेत त्यांनी आपला स्वतःचा आधार नंबर यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर बायोमेट्रिकवर करून Validate the U I D आणि त्यानंतर आपला थंब द्यायचा आहे स्वतःचा, जे काही केंद्रचालक ज्यांचा कोणाचा आधार नंबर ते टाकला आहे त्याने.
V K number.
बघा, अशा प्रकारची के वाय सी त्या लाभार्थ्याची होऊन जाईल आणि त्या लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये त्याचे पैसेसुद्धा मिळतील. तरी सर्व महा ई सेवा केंद्र चालक जे काही आहेत त्यांनी सर्वांनी अशा पद्धतीने के वाय सी करायची आहे.